सत्यभामा. सत्राजिताने सूर्याला प्रसन्न करून स्यमंतक मणी प्राप्त केला होता. या स्यमंतक मण्याच्या प्रभावाने तो जेथे असेल तेथे योग्य वेळी पाऊस पडत असे, रोगराई नष्ट होई. या मण्याच्या योगे समृद्धी वाढत असे. त्या मण्याचे योग्य संरक्षण व्हावे या हेतूने कृष्णाने सत्राजिताला सल्ला दिला की तो मणी उग्रसेनाच्या खजिन्यात ठेवावा. परंतु सत्राजिताने तो सल्ला मानला नाही. त्याचा धाकटा भाऊ प्रसेनजीत तो मणी गळ्यात घालून ऐटीत मिरवीत असे. एके दिवशी प्रसेनजीत शिकारीला गेला असता तेथून परत आलाच नाही. सत्राजिताने कृष्णावर घातपात करून मणी बळकावल्याचा आरोप केला. तो मिथ्या आरोप ऐकून कृष्णाला वाईट वाटले. तो प्रसेनजिताच्या शोधार्थ निघाला. बऱ्याच शोधाशोधीनंतर त्याला वनात प्रसेनजीत व त्याचा घोडा मरून पडलेला दिसला. मणी मात्र त्याच्याजवळ नव्हता. थोड्या अंतरावर त्याला एक सिंह मृतावस्थेत आढळला. कृष्ण माग काढीत पुढे एका गुहेपर्यंत गेला. गुहेतून त्याला मुलाला खेळवतानाचा दाईचा आवाज ऐकू आला. दाई म्हणत होती, अरे रडू नकोस बाळा, प्रसेनजिताला सिंहाने मारले आणि सिंहाला मारून तुझ्या वडिलांनी हा मौल्यवान मणी तुला खेळण्यासाठी आणला आहे. तू कशाला रडतोयस बरे? हे ऐकून कृष्ण गुहेत शिरला. तेथे त्याला जांबुवंत भेटला. 21 दिवसांच्या मुष्टियुद्धानंतर जांबुवंत पराभूत झाला. त्याने कृष्णाला आपली कन्या जांबुवंती व स्यमंतक मणी दिला. कृष्णाने तो मणी सत्रजिताला परत दिला. सत्रजिताने आपली चूक कबूल केली. सत्राजिताला 3 स्वरूपसुंदर कन्या होत्या, सत्यभामा, दृढव्रताव्रती आणि प्रस्थापिती. आपल्या चुकीचे परिमार्जन करण्याकरता सत्राजिताने आपल्या तिन्ही कन्या कृष्णाला अर्पण केल्या व वरदक्षिणा म्हणून स्यमंतक मणीही दिला. कृष्णाने कन्यांचा वधू म्हणून स्वीकार केला, परंतु मणी घेण्यास मात्र नकार दिला.
सत्यभामा कृष्णाची तिसऱ्या क्रमांकाची पत्नी होती, परंतु ती त्याची विशेष लाडकी असावी असे दिसते. कुठेही जाताना तो तिला बरोबर घेऊन जात असे, असे महाभारतातील विविध नोंदींवरून दिसते. नरकासुराने देवांना खूप जास्त त्रास दिला होता. त्याने देवकन्या, अप्सरा, नागकन्या व अनेक मानवी स्त्रिया अशा 16,000 कन्यांना कैदेत ठेवले होते. त्याचप्रमाणे देवमाता आदितीची कुंडलेही त्याने चोरून नेली होती. इंद्राच्या विनंतीनुसार कृष्णाने नरकासुराची राजधानी प्रागज्योतिषपुरावर स्वारी केली. तेव्हा त्याने सत्यभामेला सोबत नेले होते. या युद्धात सत्यभामेने त्याची बरीच मदत केली. ती स्वतःही शस्त्रास्त्रे चालविण्यात प्रवीण होती. तिच्या सहाय्याने कृष्णाने नरकासुराचा वध केला. त्यानंतर नरकासुराच्या बंदीत असलेल्या 16,000 स्त्रियांशी विवाह करून कृष्णाने त्यांना समाजात स्थान मिळवून दिले. युद्धानंतर आदितीची कुंडले परत करण्याकरता कृष्ण सत्यभामेला घेऊन देवलोकात गेला. तेव्हा माता आदितीने सत्यभामेला अक्षय तारुण्याचा वर दिला. ती म्हणाली, ही सुंदर, प्रियदर्शन, सर्व लोकात प्रख्यात, दिव्य गंधवती, मनोरमा, सर्व स्त्रियांमध्ये श्रेष्ठ, सुभगा आणि स्थिर यौवना होईल. जोपर्यंत तू मानव म्हणून पृथ्वीवर वावरतो आहेस तोपर्यंत हिचे तारुण्य अक्षय राहील. कृष्ण व अर्जुन खांडव दहन करण्याअगोदर वनविहार व जलविहार करण्यासाठी सपत्नीक गेले होते. तेव्हाही सत्यभामाच कृष्णाबरोबर होती. सत्राजिताच्या या कन्येवर शतधन्व्याची नजर होती. सत्यभामा कृष्णपत्नी झाल्यामुळे त्याचे काही चालले नाही. तेव्हा मुलगी नाही तर नाही, निदान त्याचा मूल्यवान स्यमंतक मणी तरी पळवावा या हेतूने त्याने सत्रजिताचा खून केला. सुरक्षिततेसाठी त्याने तो मणी अक्रूराला दिला. कृष्ण तुझ्याशी लढण्यास आला तर मी तुला मदत करेन असे वचन अक्रूराने त्याला दिले.
त्यावेळेस नेमके वारणावताच्या अग्निकांडात पांडव व कुंती मृत्युमुखी पडल्याची बातमी आल्याने कृष्ण द्वारकेबाहेर गेला होता. या संधीचा फायदा शतधन्व्याने घेतला. तेव्हा पित्याच्या मृत्यूने व्याकुळ होऊन सत्यभामा रथावर आरूढ होऊन वारणावताला जातीने गेली व तेथून कृष्णाला परत घेऊन आली. कृष्णाने शतधन्व्याचा पाठलाग करून त्याचा वध केला, परंतु त्याला त्याच्याजवळ स्यमंतक मणी मात्र मिळाला नाही. अक्रूर शतधन्व्याच्या मदतीला जाणून बुजून गेला नाही. अक्रूराजवळ तो मणी असावा अशी शंका कृष्णाला होती, परंतु ज्ञातीत वैरभाव वाढायला नको या भावनेने तो गप्प होता. काही वर्षानंतर त्याला कृष्णाने भरसभेत जाब विचारला. तेव्हा कृष्णाचा राग शांत करण्याकरता अक्रूराने त्याला तो मणी आणि आपली बहीणही दिली. कृष्णाने तो मणी अक्रूराला परत केला. सत्यभामेला कृष्णापासून भानू, स्वभानू, प्रभानू, भानुमन, चंद्रभानू, ब्रधभानू, अतिभानू, श्रीभानू, प्रतिभानू असे 10 पुत्र झाले. सत्यभामा सौंदर्यवती असली तरी श्रीकृष्णाला अनेक पत्नी असल्यामुळे स्वतःच्या स्थानाबद्दल ती सदैव शंकित असे. रुक्मिणी ज्येष्ठ पत्नी असल्यामुळे तिला पट्टराणीचा मान होता. त्याबद्दलही सत्यभामेला ईर्ष्या वाटत असे. स्वर्गातून तिच्या हट्टाखातर कृष्णाने पारिजातक वृक्ष आणला. तेव्हा किंवा तुलाभरणाचे वेळी कृष्णाचे दान करतेवेळीही तिची ही असुरक्षिततेची भावना स्पष्ट होते. शाल्वाचा वध करून परत आल्यानंतर कृष्णाला पांडव द्यूतात हरल्याची बातमी कळली. तेव्हा पांडवांना वनात भेटण्यासाठी कृष्ण सत्यभामेला बरोबर घेऊन गेला. त्यावेळी द्रौपदीबरोबरच्या एकांतात गप्पा मारताना सत्यभामेने द्रौपदीला एक बालिश प्रश्न विचारला. ती म्हणाली, कमाल आहे गो बाई तुझी. इतके धष्टपुष्ट आणि लोकपाला समान असलेले पांडव तुझ्या अर्ध्या वचनात कसे असतात? तुझ्या प्रत्येक शब्दाचा ते आदर करतात.
तू त्यांना कसं बरं वश केलंस? असं कोणतं व्रत, तप, मंत्र, औषध, विद्याशक्ती, मूलशक्ती तुझ्याजवळ आहे तो मला सांग पाहू, की ज्यायोगे कृष्ण मला नेहमी वश राहतील. तेव्हा द्रौपदीने तिला समजावून सांगितले की अगं सत्यभामे, अगं हे उपाय साध्वी स्त्रिया करीत नसतात, ते दुराचरणी कुलटा स्त्रियांचे आचरण आहे आणि तो कृष्ण तसाही तुझ्यावर निरातिशय प्रेम करतो. जर तू असे काही उपाय केलेस आणि त्याला ते कळले तर तो तुझ्याकडे नेहमी शंकित नजरेने बघेल. पतिव्रता स्त्रिया स्वतःच्या आचरणाने पतीला प्रिय होतात. अहंकार आणि क्रोध हे स्त्रियांचे शत्रू आहेत. ते टाळले तर पती आपोआपच पत्नीवर प्रेम करू लागेल. यादवी युद्धानंतर, कृष्णाच्या मृत्यूनंतर अर्जुनाने या यादव स्त्रियांना हस्तिनापुरात परत आणले. त्यात सत्यभामाही होती. रुक्मिणी, जांबुवंती, कालिंदी इत्यादी कृष्णाच्या भार्यांनी अग्निप्रवेश केला, परंतु सत्यभामा मात्र काही स्त्रियांसह वनात तपश्चर्या करण्यास निघून गेली. सत्यभामेची असुरक्षिततेची भावना बहुपत्निकत्वाच्या चालीचा परिपाक आहे. तिच्यासाठी कृष्णाने इंद्राशी भांडण करून पारिजात द्वारकेला आणला खरा, पण बहरला पारिजात दारी, फुले का पडती शेजारी असे म्हणण्याची तिच्यावर पाळी आली. त्यामुळे श्रीकृष्णाचे रुक्मिणीवर जास्त प्रेम आहे की आपल्यावर, ही शंका तिला सतत सतावत राहिली. रुक्मिणी कृष्णाची पहिली पत्नी होती. विशेष म्हणजे त्यांचा प्रेमविवाह होता. ज्येष्ठत्वाच्या नात्याने तिला पट्टराणीचा मान मिळणे स्वाभाविक होते. तशात तिचा स्वभाव शांत, सोशिक व मनमिळावू होता. सत्यभामेसारखा तिचा राग सतत तिच्या नाकावर नसे. श्रीकृष्ण बाहेर जाताना बहुशः सत्यभामेलाच बरोबर घेऊन जात असे. त्याने रुक्मिणीला बरोबर नेल्याचे उल्लेख आढळत नाहीत. म्हणजे त्याचे झुकते माप सत्यभामेकडे होते असे समजायचे काय, की त्याचा खरा ओढा रुक्मिणीकडेच होता? कारण त्याच्या प्रेमाखातर ती घरदार सोडून, भावाला दुखवून त्याच्याबरोबर आली होती. आयुष्याच्या शेवटीही कृष्ण जगात नव्हता तरी सत्यभामेने रुक्मिणीचा मार्ग अनुसरला नाही, तर स्वतःसाठी तिने वेगळा मार्ग निवडला. यातून तिची वृत्ती स्पष्ट होते. महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉ. नीलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार.
आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.